श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. पंचांगानुसार देवी भगवतीला समर्पित durgashtami व्रत प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्षातील अष्टमी तिथीला पाळले जाते. या दिवशी दुर्गेची पूजा आणि उपवास केला जातो. गुरुवार अठरा जानेवारीला ही मासिक durgashtami आहे. या विशेष दिवशी अनेक शुभ योग तयार होत आहे, ज्यामुळे पूजा आणि प्रार्थना विशेष फलदायी ठरेल. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी देवी भगवतीची पूजा केल्याने सुख समृद्धी मिळते, जीवनातील सर्व प्रकारचे दुःख दूर होतात. तर या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते उपाय देखील खूप प्रभावी ठरत असतात. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अडचणी अडथळे हे चालूच राहत असतात. मग मुले सारखे आजारी पडतात, मुलांच्या अभ्यासात लक्ष लागत नाही किंवा अभ्यास करून देखील त्यांची पाहिजे तशी प्रगती होत नाही, पतीची पाहिजे तशी प्रगती होत नाही. अनेक वेळा आपल्याला आर्थिक टंचाईचा सामना देखील करावा लागतो. तर हे सर्व अडचणी अडथळे दूर होण्यासाठी आपल्याला या दिवशी काही उपाय हे आवर्जून करायचे आहे. पौष महिन्यातील शुक्ल अष्टमी तिथी उदय तिथीनुसार अठरा जानेवारीला आहे. पंचांगानुसार मासिक durgashtami तिथी बुधवार सतरा जानेवारीला रात्री दहा वाजून सहा मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच अठरा जानेवारीला रात्री आठ वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी ही तिथी समाप्त होईल. दुर्गाष्टमीच्या मासिक व्रताच्या दिवशी सिद्धयोग आणि साध्ययोग यांचा संयोग होत आहे. सिद्धयोग दुपारी दोन वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपर्यंत चालेल आणि त्यानंतर साध्ययोग सुरू होईल. तसेच सर्वार्थ सिद्धी योग आणि रवियोग यांचा संयोग देखील या दिवशी होत आहे. त्यामुळे या दिवशी आपण काही उपाय हे आवर्जून करावे. मासिक दुर्गाष्टमीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावरती उठून स्नान करावे, स्वच्छ वस्त्र परिधान करावे. या दिवशी आपण आंघोळ करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल हे आवर्जून टाकावे. तुमच्याकडे जर गंगाजल नसेल तर आंघोळीच्या पाण्याकडे एकटक बघत राहावे, गंगा नदीचे स्मरण करावे आणि हर हर गंगे म्हणत आपण आंघोळ करावी. यामुळे आपल्याला गंगा नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते. घरामधील सर्वांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल हे आवर्जून टाकावे. या दिवशी आपले घर हे स्वच्छ करावे आणि घरामध्ये गंगाजल हे देखील शिंपडावे. तसेच तुमच्याकडे महालक्ष्मीची मूर्ती किंवा महालक्ष्मीचा फोटो असेल तर तिची आपण विधिवत पूजा करायची आहे. मासिक दुर्गाष्टमीचा उपवास आध्यात्मिक दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी दुर्गा मातेच्या काही मंत्रांचा जप देखील केला पाहिजे. असे मानले जाते की जे या दिवशी दुर्गा मातेच्या मंत्रांचा जप करतात त्यांना मानसिक शांती मिळते आणि त्यांच्या बुद्धीचा विकास होतो. तसेच देवीची कृपा देखील सदैव राहते. घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी देखील मिळते. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः.
अत्यंत साधा आणि सोपा हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे, ज्यामुळे दुर्गा मातेचा आपल्याला आशीर्वाद हा मिळेल. आणि हा मंत्र म्हणणे शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती, यूट्यूबवरती देखील हा मंत्र लावून देऊ शकता आणि तुम्ही त्याचे स्मरण देखील करू शकता. तसेच या दिवशी आपण देवीला गुलाबाचे फूल हे अर्पण करावे. माता लक्ष्मीला गुलाबाचे फूल हे अत्यंत प्रिय आहे. जर आपण दुर्गाष्टमीच्या दिवशी लवंगाची माळ आणि गुलाबाची माळ दुर्गा देवीला अर्पण केली तर देवी मातेचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो व आपल्या ज्या काही इच्छा आहे त्या देखील पूर्ण होत असतात. भरपूर वेळा प्रयत्न करूनही एखाद्या कामात आपल्याला यश मिळत नसेल तर आपण दुर्गाष्टमीच्या दिवशी एका चांदीच्या वाटीत कापूर आणि लवंग जाळून त्याचा धूर संपूर्ण घरात फिरवावा. हाच उपाय नवमीला देखील करावा. यामुळे आपली सर्व कामे ही सुरळीत होतात आणि आपल्याला यशही मिळत असतं. तसेच आपल्याला या दिवशी अत्यंत साधा आणि सोपा एक उपाय करायचा आहे. आपल्याला या दिवशी माता लक्ष्मीला दोन लवंग हे अर्पण करायचे आहे. तर लवंग कसे असावे? लवंग हे साबूत लवंग अर्पण करायचे आहे. कुठेही तुटलेले फुटलेले लवंग अर्पण करायचे नाही. पुढे फूल देखील पाहिजे असे लवंग आपल्याला माता लक्ष्मीला अर्पण करायचे आहे. तसेच हे अर्पण करायच्या अगोदर आपल्याला आपल्या देवघरामध्ये एक दिवा लावायचा आहे. प्रथम आपण एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहे. तांदूळ हे अखंड असावे. तांदूळ देखील कुठेही तुटलेले नसावे. पूर्ण जो अख्खा तांदूळ असतो असे तांदूळ आपल्याला ठेवायचे आहे. त्यानंतर आपल्याला त्या तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. तसेच आपण मातीची पंती किंवा कणकेचा दिवा घ्यायचा आहे. त्या दिव्याला देखील हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. दिव्यामध्ये तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल टाकायचं आहे. तिळाचं किंवा मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही साधं तेल टाकलं तरी पण चालेल, फक्त तेल हे खरकटं नसावं. तसेच आपण त्या दिव्यामध्ये दोन भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहे. आता भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही आपला साधा कापूर घेतला तरी पण चालेल. या कापराच्या वासामुळे माता लक्ष्मी ही आपल्याकडे आकर्षित होत असते. तसेच जेव्हा आपण माता लक्ष्मीची आरती करणार आहोत तेव्हा देखील आपल्याला आरती ही कापरानेच करायची आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होत असतो. जेव्हा आरती करत असतो तेव्हा ती आरती आपल्याला संपूर्ण घरामध्ये फिरवायची आहे. अगदी किचनमध्ये, बेडरूममध्ये, हॉलमध्ये, गॅलरीमध्ये सर्व ठिकाणी ही आरती फिरवून घ्यायची आहे. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा असते ती पूर्णतः दूर होत असते व आपली जी काही आर्थिक परिस्थिती असते ती देखील बळकट होत असते. आणि हे सर्व झाल्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीला दोन लवंग हे अर्पण करायचे आहे. लवंग देखील पुढे फूल पाहिजे असे लवंग आपल्याला माता लक्ष्मीच्या चरणापाशी अर्पण करायचे आहे व तुमच्या ज्या काही इच्छा आहे त्या माता लक्ष्मीला सांगायच्या आहे किंवा जे काही अडचणी अडथळे येत असतील ते देखील माता लक्ष्मीला सांगावे. बघा, लवकरच तुमच्या आयुष्यात तुम्हाला नक्कीच बदल हे बघायला मिळतील. तसेच या दुर्गाष्टमीच्या दिवशी अकरा पिंपळाची पाने घ्यायची आहे. त्यावर श्रीरामांचे नाव लिहायचे आहे. मग तुम्ही हळदीने किंवा चंदनाने पिंपळाच्या पानावरती राम किंवा श्रीराम हे लिहू शकता. या पानांची माळ करून मारुतीला अर्पण करायचे आहे. यामुळे सर्व प्रकारच्या समस्या या दूर होतात आणि आपले संपूर्ण वर्ष हे चांगले जाते.
जेव्हा तुम्ही मारुतीरायाला हे माळ अर्पण करत असता तेव्हा आपली अडचणी अडथळे दूर होऊ दे अशी मनोकामना करायची आहे, प्रार्थना करायची आहे. लवकरच सर्व समस्या अडचणी अडथळे हे नक्कीच दूर होतील. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. धन्यवाद.